हिंगणा तालुक्यातील वनविभागाच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्याची दिवाळी अंधारात. कानोलीबारा गावात तिसरा शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर, गावकऱ्यांचा संताप उसळला. हिंगणा तालुक्यातील कानोलीबारा गावात वनविभागाच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्याचे संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे. या वर्षातच दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असून आता तिसऱ्या शेतकऱ्यालाही तीच वेळ येत असल्याचा गंभीर आरोप गावकऱ्यांकडून करण्यात आला आहे. सदर शेतकरी राजेंद्र मडावी आदिवासी कुटुंबातील असून त्यांचा ट्रक मागील दोन महिनेपेक्षा जास्त दिवसांपासून वनपरिक्षेत्र हिंगणा येथे जप्त अवस्थेत आहे. शेतकऱ्याने शासनाचा दंड भरण्याची तयारी दाखवूनही वनविभागाकडून त्यांचा ट्रक परत करण्यात आलेला नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर त्याच्या कुटुंबावर काळोख दाटलेला आहे. वनविभाग म्हणतो जंगलातील माल सरकारी आहे, तर शेतकऱ्याला झाडं कापण्याची परवानगी का दिली? मोजणी न होता सत्तावन्न झाडे शेतकऱ्याच्या खसऱ्यातून दाखवली गेली आणि डेपोला जमा केली गेली, हे कसं शक्य आहे? नियमानुसार वनपालाने पंधरा दिवसात चौकशी पूर्ण करून अहवाल वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांकडे सादर करावा लागतो. यानंतर सक्षम अधिकाऱ्याने पंधरा दिवसात आदेश जारी करायचे असतात. म्हणजे संपूर्ण प्रक्रिया जास्तीत जास्त एका महिन्यात पूर्ण व्हावी. परंतु या प्रकरणाला दोन महिन्यांहून अधिक कालावधी उलटून गेला तरीही कोणताही निर्णय झालेला नाही. शेतकऱ्याच्या आयुष्याचा हा विलंबाने खेळ झाला असून तो मानसिक तणावाखाली जगत आहे. गावकऱ्यांचा रोष वाढलेला आहे. न्याय नाही मिळाला तर हिंगणा तालुका जनआंदोलनासाठी सज्ज असल्याचं गावकऱ्यांनी स्पष्ट केलंय. तसेच कानोलीबारा बरा मधील पिंपळधरा बीटमधील गुजराती गाईवाल्याचा धुमाकूळ याकडे वनविभागाचं दुर्लक्ष, मलाई खाऊन गप्प का आणि कर्जबाजारी शेतकऱ्यालाच त्रास सहन करावा लागतो. चक्क दोन महिन्याच्या वर शेतकऱ्याचा ट्रक वनपरिक्षेत्रात वानाडोंगरी विभागाला जमा, शेतकऱ्यामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. अखेर शेतकऱ्याची दिवाळी अंधारात. CT India News साठी हिंगणा प्रतिनिधी नीलम चकोले.